नमस्कार मित्रांनो, शेतीला उद्योगाचा दर्जा मिळेल का या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर आजचा शेतकरी आणि उद्योग याच्यातील फरक स्पष्ट बघायला हवा. आज उद्योग आणि शेती याची तुलना केली तर उद्योग उत्पादन करण्याआधी बाजार बघतो, शेतकरी आधी पिकवतो आणि नंतर बाजार शोधतो. उद्योगाकडे मार्केटिंग टीम असते, डिस्ट्रीब्युटर असतो, रिटेलर असतो. शेतकरी मात्र दलालावर आणि बाजार समितीवर पूर्णपणे अवलंबून असतो. उद्योग कधीही कच्चा माल विकत नाही, तो नेहमी प्रोसेस करून, पॅकेज लावून, ब्रँड लावून विकतो. शेतकरी मात्र पीक कच्चीच विकतो. उद्योगाकडे स्टोरेज असतं, स्टॉक हळूहळू विकतो. शेतकऱ्याकडे गोदाम नाही, म्हणून कापणी झाल्यावर लगेच माल विकावा लागतो. म्हणून उद्योग श्रीमंत होतो आणि शेतकरी अडचणी अडचणीतच जातो. आता याला उपाय काय, तर शेतकऱ्याने उद्योगासारखं विचार करायला हवं, त्यासाठी एकत्र यायला हवं. एकट्या शेतकऱ्याला हे शक्य नाही, म्हणून यासाठी सोय केलेली आहे. गावागावात शेतकरी एकत्र येऊन Farmer Producer Company स्थापन करायला हवी. यासाठी तुमच्या चुलत्याशी झालेलं भांडण, शेजाऱ्याशी भांडण हे विसरून जायला हवं आणि एकत्र यायला हवं. यातून सामूहिकपणे प्रोसेसिंग यंत्र, packaging unit, cold storage, marketing team उभारता येईल. सेल्स आणि मार्केटिंग हे स्वतः सुरू करायला हवे. थेट ग्राहकाशी संपर्क साधा. हॉटेल, कॅन्टीन, किराणा दुकाने, संस्था, शाळा यांना भरपूर मालाची गरज असते, त्यांना थेट पुरवठा करा. आजकाल Amazon, BigBasket, Zepto यासारखे ऑनलाईन प्लॅटफॉर्मसुद्धा आपला माल विकत घेतात. आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत यांच्याशी संपर्क करा. पॅकेजिंग आणि ब्रँडिंग मात्र तुम्हाला करायलाच हवे. माल स्वच्छ ग्रेडिंग करून आकर्षक पॅकेजिंगमध्ये विकला तर भाव दुप्पट मिळतो. पॅकेटवर शेतकऱ्याचं नाव, गावाचं नाव, क्यू आर कोड टाका, म्हणजे ग्राहकांचा विश्वास वाढतो. उदाहरणार्थ, गहू नुसता पोत्याने विकला तर खूप कमी भाव मिळेल, पण तोच गहू जर ग्रेडिंग केला आणि तीन वेगवेगळ्या दर्जा करून विकला तर प्रत्येक दर्जाच्या गव्हाला वेगळा भाव मिळेल. कडधान्य थेट विकण्याऐवजी डाळी बनवल्या आणि त्यानंतर जी चुणी उरते त्याचं पशुखाद्य बनवून विकलं तर एकाच पिकातून दोन उत्पन्न घेता येतील. तसंच तेलबिया पिकवल्या आणि छोटंसं तेल गाळप तेल तेल गाळप यंत्र जरी घेतलं तर तेल विकलं तर तेलबियांच्या चौपट पाचपट भाव मिळेल, प्लस उरलेली जी पेंड आहे ती पशुखाद्य म्हणून वापरता येईल, म्हणजे दुप्पट फायदा. फळभाज्या तीस टक्के डायरेक्ट विकूया, म्हणजे आपल्याकडे पैसे येतील. चाळीस टक्के ग्रेडिंग पॅकेजिंग करूया आणि डायरेक्ट म्हणजे मोठ्या मा शॉपिंग मॉल्समध्ये विकूया आणि तीस टक्के लोणचं, पल्प, प्युरी असं करूया. म्हणजे काय, ह्याचे फायदे काय, तर दलालावर अवलंबून राहावं लागणार नाही. ग्राहक थेट शेत शेतकऱ्याशी जोडला जाईल, नफा तिपटीने वाढेल, शेतकऱ्याला भावाची हमी मिळेल, कारण तो स्वतः विक्रेता आहे. हे लक्षात घ्या की मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो की सरकारने एम एस पी द्यावी, सबसिडी द्यावी, नुकसान भरपाई द्यावी, पण खरं सांगतो, जर आपल्याला उद्योगासारखा विचार केला तर प्रोसेसिंग, पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग स्वतःच्या हातात घेतलं तर आपल्याला या सगळ्या मदतीवर अवलंबून राहू ला राहावं लागणार नाही आणि आपण स्वतःच्या हाताने संपत्ती निर्माण करू शकू. मित्रांनो, उद्याचा शेतकरी सी ई ओ सारखा विचार करणारा आहे. तुमची जमीन म्हणजेच तुमचा कारखाना, तुमचं पीक म्हणजेच तुमचा कच्चा माल आणि तुम्ही फक्त उत्पादक नाही, तुम्ही उद्योजक आहात. उद्याचा शेतकरी हा हतबल विक्रेता नसणार आहे. उद्याचा शेतकरी म्हणजे उद्योग आणि तो उद्योग आजपासूनच सुरू करायला हवा. तर एकत्र या, एकीचं बळ खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.